नमस्कार. माझी दुसरी कविता आहे काव्यसखी. आहे एक काव्यसखी असते माझ्या संगती. आहे एक काव्यसखी असते माझ्या संगती, जाता येता सदोदित माझी संगत सोबती. जाता येता सदोदित माझी संगत सोबती. अरुणोदय होताची रंग उधळण नभी. अरुणोदय होताची रंग उधळण नभी, दिसे समोर नयनी काव्यसखी असे उभी. दिसे समोर नयनी काव्यसखी असे उभी. रिमझिम येता धारा आनंदी प्रेमी युगुले. रिमझिम येता धारा आनंदी प्रेमी युगुले, दिसता मम लोचनी सखी अधिकच खुले. दिसता मम लोचनी सखी अधिकच खुले. नभी असे चंद्रकोर सवे अनंत तारका. नभी असे चंद्रकोर सवे अनंत तारका, प्रेमे पहात असता काव्यसखी येणार का? प्रेमे पाहत असता काव्यसखी येणार का? प्रज्ञा प्रतिभा कविता आहेत माझ्या संगती. प्रज्ञा प्रतिभा कविता आहेत माझ्या संगती, असे विशेष जवळी काव्यसखी माझ्या अती. असे विशेष जवळी काव्यसखी माझ्या अती.